नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. हा व्लॉगसुद्धा रक्षाबंधन दिवशीचाच आहे. रक्षाबंधन दिवशीचा मी व्लॉग लास्ट टाईम जो शेअर केला तर तो खूप मोठा होत होता, म्हणून म्हटलं की दोन भागामध्ये आपण हा व्हिडिओ टाकूया. तर इथं आता लतिका सूर्यकांतला राखी बांधलेली आहे तिनं आणि त्याचा औक्षणसुद्धा करत आहे. हा लतिकाचा लहान भाऊ आहे. तर आता रक्षाबंधनचं गिफ्टसुद्धा तिला मिळालेलं आहे.
हा.
चालते
मलासुद्धा त्यांनी एक साडी दिलेली आणि सगळ्यांना एक एक साडी आणलेली त्यांनी. तर छान असं हे गिफ्ट आहे. तर अशा पद्धतीनं हे रक्षाबंधन तिचं साजरं झालेलं आहे. त्यानंतर अर्चना वहिनी, त्यांचा भाऊ उद्या येणार आहे, तर उद्या रक्षाबंधन त्यांचं साजरं होणार आहे आणि आज सूर्यकांतला त्या राखी बांधून घेत आहेत. तसं तर सगळीच जण एकमेकींच्या भावांना राखी बांधतात, ओवाळतात, औक्षण करतात. तर अशा पद्धतीनं हे रक्षाबंधनसुद्धा वहिनींचं साजरं होत आहे. आता मोठ्या वहिनीसुद्धा सूर्यकांतचं औक्षण करतील आणि त्याला राखी बांधणार आहेत. तर सगळ्यांना सेम कलरच्या साड्या आणलेल्या मस्त अशा आणि गिफ्टसुद्धा खूप छान होतं. राखी बंधनाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीनं साजरा झाला. तर चला आता वहिनींनी इथं राखी बांधायला चालू केलेलं आहे आणि आमचं बोलणं चाललेलं आहे, त्यामुळं खूप जास्त आवाज येत होता, म्हणून मी व्हॉइस ओव्हर केलेलं आहे थोडंसं. म्हणजे तुम्हाला वाटेल की व्हॉइस ओव्हर का कर.
उठते की काय मग?
तिला विश्रांती नको आहे.
फोटो आलेत काय?
एक दिवस दुसऱ्याला घेतली तर काय लगे दवाखान्यात लागते.
असं नाही.
हा हा
उड-
एक दिवस नाही की.
दुपारी जरा विश्रांती नाही घेतली ना.
हे हे कसले आहेत ग?
त्या मी आणलेले आहेत हो.
ह्या काय?
त्यात कसं असतील आमचं
हम्म अथर्वला एक बांधायचे
हा हा.
लग्नात असतील ग.
आणि बंडूचे एक आणि
लग्नात किती लग्नात?
ही ह्याचं हळदीच आहे.
अथर्वचे एक आणले. आजांच्या सकट पाच आणले. आता त्यांनी काही कुठं जात नाहीत म्हटलं, असं त्यांच्या सकट आणले.
हे तसंच आहे.
त्या भागात हळद जास्त आहे.
लय भारी आलं घ्या.
नाही त्यात जुने तीन पडलं यायला तर.
हम्म.
आम्ही मोराळात काढलेला फोटो लय चांगला आहे.
भारी आली इथं.
होय.
मैत्रिणी म्हणते, अगो बाई तुझा नवरा लय हौशी गो, कुठं कुठं फिरायला जातोय, लय ठिकाणी फिरायला.
खाली खाली स्पॉट.
महाबळेश्वरला गेलोय म्हणायचं नाही सर.
इथं अथर्वला धनश्री राखी बांधत आहे.
काय करते रे, उगाच भांडण भांडण. अगं बाई तिथं आलता तो, तिथं आलता, तिथं घर पडलं, तिच्या बाईला घेऊन पडलं, ती कालवा काय करायचं.
देव वरनं काय म्हणा लागले?
रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला, राख्या बांधल्या सगळ्यांना आणि थोडंसं आम्ही बाहेर सगळेजण बोलत बसलेलो. आणि यानंतर आता फराळ वगैरे झाल्यानंतर इथं आम्ही वनश्रीच्या लग्नाचे मी फोटो पाहिलेले नव्हते, तर अल्बम वनश्रीना आणलेले, तर ते बघायचे होते मला. मग आत्ता आम्ही तेच फोटो बघायचं चाललं आहे आमचा कार्यक्रम. खूप छान असे फोटो आलेले आणि सगळे फोटो बघण्यामध्ये आम्ही चौघी पण निवांत असं बसलेलो आणि अक्षराचं चाललेलं आमचं शूटिंग घ्यायचं. श्रावण सोमवार आहे आणि आमच्या इथं अमृतेश्वर महादेवाचं मंदिर आहे, तर तिथं जाणार आहे मी आत्ता. आणि हे बघा किती छान अशी छान फुले आहेत सगळी झाडं. तर चला जाऊया, देवाला जायचं आहे. हे आहे आमच्या गावचं ग्रामदैवत अमृतेश्वर महादेवाचं मंदिर. तर प्रत्येक सोमवारी इथं छान अशी पूजा केली जाते, बेल वगैरे अर्पण केला जातो, अभिषेक केला जातो महादेवांचा. तर खूप मोठं मंदिर आहे आणि ग्रामदैवत आहे. तर महाशिवरात्रीला या म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये खूप मोठी अशी यात्रा असते. तर मी तो व्लॉगसुद्धा मी दोन वर्षापूर्वी शेअर केलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि आत्ता दुपारची वेळ होती, खूप शुकशुकाट आहे. मंदिरामध्ये कुणीही भक्त भाविक नव्हते आणि आमचं छान असं निवांत दर्शन झालं. व्हिडिओ वगैरे सुद्धा आम्ही काढले आणि छान अशी पूजा केलेली. तर इथं आज शिवामूठ मूग आहे, तर इथं दोन बुट्ट्यांमध्ये मूगसुद्धा ठेवलेले, म्हणजे सगळ्यांनी शिवामूठ घातलेली मूग आणि त्यामध्ये मूर्त्या होत्या. तर मंदिराचा परिसर खूप शांत आणि मस्त असा आहे. हा भला मोठा नंदी आहे मंदिरामध्ये आणि पूजा तर खूप छान आणि अगदी देखणी अशी केलेली होती. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते. श्रावण सोमवारी महादेवांची पूजा छान अशी केलेली होती. अभिषेक झाल्यानंतर लाख बेल घातलेला होता, म्हणजे बेलाची लाखोळी वाहिली जाते. तर अशा पद्धतीनं हे मंदिर आहे. मुखवटेसुद्धा खूप सुंदर आणि एकदम सुरेख असे आहेत आणि इतके देव चकचकीत आहेत ना, बघत बसावं असे आहेत. तर इथं समईसुद्धा मोठी आहे आणि हा अखंड नंदादीप तेवत असतो. तर इथं आता बाजूलाच गणपती, नागोबा असे छोटे छोटे ज्या मूर्ती आहेत त्या आहेत. आणि आता मी सुद्धा इथं छान असं दर्शन छान असं दर्शन झालंय. आणि इथं महादेवाच्या पिंडीवरती एक लाख बेलपत्राचं म्हणजे इथं वाहिलेले आहेत एक लाख बेलपत्र आणि खूप मस्त असं दर्शन पण झालंय. पिंड अखंड अशी ना सगळी बेलाने गच्च भरलेली आहे आणि त्याच्यावरती पटका वगैरे ठेवलाय. तर छान आणि मूर्ती तर इतक्या स्वच्छ आणि इतक्या चकचकीत आहेत, मस्त असं दर्शन झालं माझं आज. आणि खूप शांततेमध्ये आपण दुपारी आले आत्ता इथं, तर छान वाटलं आज मस्त. छान असं दर्शन झालं आणि नंदी वगैरे हे तर इतकं सुंदर आणि सुरेख आहे. मस्त असं दर्शन झालं. यानंतर आत देवळ म्हणजे गाभाऱ्यामध्ये जाऊन बेल वगैरे व्हायला आत्ता होत नाही, तर इथं बाहेरच्या बाजूला सुद्धा अशी एक छान पिंडी ठेवलेली आहे. आज शिवा मोठं मूग आहे आणि इथं ह्या म्हणजे ज्या बुट्ट्या आहेत तर ह्याच्यामध्ये मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि भक्त भाविक येतात ते इथं शिवामूठ सुद्धा वाहतात. आम्ही सुद्धा इथं छान असं दर्शन घेतलंय. आज गर्दी नव्हती आणि दुपारच्या वेळी आलोय, त्यामुळे छान दर्शन झालं मस्त असं. आणि आम्ही दोघीच आलोय. अं, छान व्हिडिओसुद्धा काढला आणि दर्शनसुद्धा छान असं झालं आहे. आता थोडा वेळ अगदी पाच मिनटं आम्ही बसणार आहे आणि नंतर घरी जाणार. मंदिराचा सभामंडप काहीसा असा दिसतो. तुम्हाला थोडासा मी ओव्हरव्ह्यूसुद्धा दाखवते. बघा, अशा पद्धतीने छान असं हे मंदिर आहे. छान असं मंदिरामध्ये अगदी पाच मिनटं म्हटलं चला आपण थोडा वेळ बसूया. मस्त दर्शन झालं आहे, गर्दी अजिबात नाही आहे, एकदम शुकशुकाट आहे. आणि अगदी दुपारचे साडेतीन पावणे चार वाजलेत आणि आत्ता आम्ही आलो आहे, कारण मला संध्याकाळी घरीसुद्धा जायचं आहे परत, त्यामुळे दुपारच्याच वेळी दर्शन घ्यायला आलो आहे. श्रावणातला तिसरा सोमवार आहे आणि इथं श्रावण सोमवारी गर्दीसुद्धा असते, संध्याकाळी आरतीला वगैरे गर्दी होत असणार आहे. कशाला आपण करायचं नाही,
हम्म.
थंडी पडलं की चहा घ्यावाच लागतो, सवय लागलेली असते.
नाही कंट्रोल मी दोन महिने झाले सोडला.
आणि उपवास असतो की आम्ही पहिला चहा म्हणजे पितच नव्हती ना चहा.
मी प्रेग्नेंट असताना त्यावेळी बंद केला होता. परत आहे की नाही तरी पण मी म्हणते हो करा म्हणजे बंद करायचं, पण होत नाही माझ्याकडनं तसं बऱ्यापैकी.
ही बहीण आहे, चुलत बहीण, ही भाची आहे. मस्त आमचे छान अशा गप्पा चालल्या आहेत आणि माहेरला आल्यावर अशी सगळी जवळची माणसं भेटली की नाही मस्त वाटते. आमच्या कुठल्या कुठल्या गप्पा चालल्या, तिकडं दादा हसायला लागले, तुम्ही बोलायला लागले. तेव्हा दादा म्हणणार व्हिडिओ कशी करते बघायला मिळेल.
पाऊस पाऊस गरजायला लागलाय, पाऊस गरजायला लागलाय पाऊस.
बंद कर बंद कर. महादेवाच्या मंदिरात जाऊन आल्यानंतर लगेचच मी भावाबरोबर आमच्या शाळेच्या पलीकडं माळावरती यल्लमा देवीचं मंदिर आहे, तर तिथं गेले दर्शनासाठी. आणि तिथून मग झाल्यानंतर ही आहे आमचं हाय हे आहे आमचं हायस्कूल. पाचवी ते सातवीपर्यंत मी या हायस्कूलमध्येच होते. तर घरी आल्यानंतर बघा आत्ता पूर्ण खड कडकडीत असं ऊन होतं आणि थोड्या वेळानंतरच इतका पाऊस आला, पाचच्या दरम्यान खूप जास्त पाऊस आला. मी दाखवते नंतर तुम्हाला. छान असं दर्शन झालंय, सगळीकडं सगळ्या देवांना जाऊन आले. श्रावण महिना आहे त्यामुळे सगळ्या देवांना जाऊन यायचं ठरवलेलं आणि आजच्या दिवसात मी सगळे देवदर्शन घेतले. तर आता सोमवार सोडायचं आहे आणि मग मी सांगलीला परत जाणार आहे. अनन्या अनु बरं वाटतंय की नाही? नाही वाटत? पाच नंतर आमच्या इथं सोमवार सोडला जातो, तर इथं छान अशी ताटं तयार केलेली आहेत. मस्त पाऊस यायला लागलाय छान असं. रांगोळी सगळी भिजली पावसानं. वडील, भाऊ आणि सगळी मुलं छान अशी इथं जेवायला बसलेली आहेत. सोमवार सोडायला काय काय पदार्थ आहेत बघा. पनीरची भाजी, शेवग्या शेंगाची आमटी, रसमलाई, आम्रखंड, जिरा राईस, चपाती, पापड. आणि अक्षरा आम्ही दोघी जणी बसलो इथं सोमवार सोडायला. आम्ही सोमवार सोडायला बसलो आणि इतका जोराचा पाऊस आला, भरपूर म्हणजे जवळजवळ एक पाऊण तास तरी पाऊस होता. मग पाऊस थांबल्यानंतर मग मी सांगलीला येण्यासाठी निघाले. आष्ट्यापर्यंत भावाने आणून सोडलं.
चला मस्त असं मी आता इथं Ashta to Sangli online ticket book केले. सुट्टे पैसे नाही आहेत तर ऑनलाईन शिवशाही बसमध्ये बसले आणि माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते, तर ऑनलाईनचा हा एक छान फायदा होतो की आपण ज्या त्यावेळी ऑनलाईन आपल्याला जिथं पाहिजे तिथं आपण ऑनलाईन पैसे पे करू शकतो. तरी असं म्हणायचं आहे की प्रत्येक लेडीजकडं ऑनलाईन सुविधा ही मोबाईलमध्ये असावी, जेणेकरून आता माझ्याकडं सुट्टे पैसे नव्हते तर मी लगेचच त्या सुविधेचा उपयोग करून अशा पद्धतीनं हे ऑनलाईन तिकीट माझं काढलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा जर कोण ऑनलाईनचा जर उपयोग करत नसाल तर इमर्जन्सीच्या वेळी ह्या गोष्टी खूप उपयुक्त आहेत असं मला वाटतं. तर चला आता एकदाच सांगलीत येऊन पोचलो आहे आणि इकडं अजिबात पाऊस नाही. आमच्या इकडं भरपूर वटखिंडीमध्ये पाऊस झाला. सत्यजित न्यायला आलाय मला स्टँडवरती आणि इकडं एकदम खडखडीत आहे. कसला पाऊस आहे रे, इतका पडला तिकडं, मध्येच पाऊस नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.